विकासाला अडथळा असेल ना, आम्ही आमची जागा स्वतःहून देतो, पण पर्टिक्युलरली कोणी खंडणी मागतंय म्हणून आमच्यावर तुम्ही कारवाई करू नका.
बरोबर. तर
आमच्याकडे 10 लाख रुपयाची खंडणी मागितलेली आहे. ह्याच्यात ऐका ना,
आमच्याकडे तक्रार अर्ज आलेले आहेत.
अहो, तक्रार अर्ज कोण करतंय तुम्हाला पण माहिती सर.
हा ऐका ना, आमचं म्हणणं काय आहे, जो LRTचा अख्खा 2 सर्वे नंबर आहे, 9 सर्वे नंबर आहे, 11 सर्वे नंबर आहे किंवा अजून कोणता असेल, त्याच्यावर खुशाल कारवाई करा. आम्ही सगळं आमच्या हाताने काढतो, पण पर्टिक्युलरली तुम्ही फक्त दांगट यांच्याकडे खंडणी नाही दिली तर आमच्यावरती कारवाई करता हे चुकीचं आहे. 10 लाख रुपये खंडणी मला अधिकाऱ्यांकडनं सांगितली.
नाही नाही नाही, सगळीकडे कारवाई सगळीकडे होणार, सगळीकडे होणार,
साहेब ऐका ना, ओ दांगड,
अहो
एकाच
एक मिनिट ऐका ना.
हा
ठिकाणी नाही होणार.
तुमची इथं नोटीस द्यायला आलतो ना, पलीकडच्या पण नोटीस दिलेले आहेत.
मग ऐका ना, नोटीस दिली आता तुमच्या आत फाईल उघडा, फाईल मध्ये फक्त इथलीच फाईल काय ते पण सांगा मला, इथलेच नकाशे काय तेही सांगा मला, खुलासा करा.
नाही होत सगळी कारवाई, सगळी कारवाई
अहो ऐका ना माझं, ऐका ना एक मिनिट.
हा
होत नाही. त्याला कारण आहे, ती कारण मला माहिती आहे, ती मी उद्या
इकडच्या कशा आहेत, तिकडच्या पण नोटीस आहेत.
मग त्याची कारवाई ऐका ना, आता आमच्या इथे सगळी कारवाई केली, पलीकडची कारवाई करून दाखवा.
त्याचा खुलासा करतो.
करतोय ना मग.
करा ना, चला घ्या घ्या घ्या, पलीकडे घ्या,
हा मग चला ना, चला पलीकडे, आम्ही बघतो, चला चला पलीकडे. पैसे घेतलेत म्हणून पलीकडे कारवाई झाली नाही असं आमचं म्हणणं आहे. पलीकडे कारवाई करून दाखवा.
पलीकडे करा.
तुमच्या फाईल मध्ये फक्त सागर दांगट याची मिळकत आहे, दुसऱ्या कोणाची मिळकत नाही. असेल तर पलीकडे कारवाई करा. पलीकडे 50,000 स्क्वेअर फूटचे शेड आहेत
बरं, तुमचं असं म्हणणं आहे ना,
फोन
सगळे. हा करा, ऐका,
जरा थोडं हळू बोला. मी
आळू बोला नाही, आळू नाही, तळतळ आहे साहेब, तळतळ आहे आम्हाला.
हळूहळू ऐका ना साहेब, ऐका ना, तळतळीने बोलतोय आम्ही.
आम्ही एवढं मेहनत हे करून तळतळ करतो. इथे 100 दुकानदार आहेत,
तुम्हाला साहेब तुमचे तळतळ, मी तक्रार दाखवू का?
माहिती आहे का?
नाही तक्रार तुम्ही पर्टिक्युलरली फक्त,
ऐका ना, मी ऐका ऐका ऐका, तुमचे तळतळ आहे तर आम्ही पण तुम्हाला 6 महिने झाले सांगतोय ना.
हॅलो,
अहो साहेब आम्ही तुम्हाला आज सबमिट
मग सगळे
6 महिने येऊन,
केले हो
पुरावे जमा केलेत ना तिथं.
6 महिने जाऊन तीनदा येऊन तुम्हाला येऊन सांगून गेलो का नाही?
साहेब, पुरावे दिले साहेब.
तुम्ही लिगलाइज करून घ्या नाही तर काढून घ्या.
आणि आम्ही काय म्हटलं, ऐका साहेब, तुम्ही मला सांगा LRT मधलं लिगलाइज होतं का? माझा गुंठेवारी अर्ज आहे, लिगलाइज केला का?
बरं तुम्हाला ऐका ना, एक मिनिट दाखवा ना, एक मिनिट. तुम्हाला ओ ओले फाईल घ्या.
बोले साहेब, तर स्क्वेअर फूट शेड
करा, मी सांगतो. हे बघा, तुमचे सगळे ग्रामपंचायत काळातले पुरावे यांना माहिती आहे, हे कॉर्पोरेशनला येतात.
काय करायचं साहेब?
तर ग्रामपंचायत काळातले पुरावे, गुगल इमेज सगळं मला सबमिट करा, बघू आपण.
नाही आत्ताच साहेब, आत्ता
साहेब केलं
हा, आत्ता ठीक आहे मग.
थांबवायचं असेल, नाही नाही आत्ता थांबवायचं असेल तर आत्ताच लेखी द्या तुम्ही लगेच की आम्ही सगळ्यांच्या सह्या घ्या, आम्ही लिगलाइज करून घेतो तुम्हाला सगळे.
हा, मग एक कागदावर लिहून तरी द्या कमीत कमी. हा
लिगलाइज करून होईल का सर? तुम्ही सांगा ना मला साहेब, लिगलाइज होईल का? तुम्ही मला सांगा, मी लगेच.
तुम्ही खुलासा द्या साहेब, लिगलाइज झालं तर ठीक आहे, नाही आम्ही काय करू शकतो?
ऐका ना, मी माझं सांगतो, पलीकडे गुंठेवारीमध्ये बंगला आहे, माझी गुंठेवारीला फाईल सबमिट आहे, त्या बेसवर मला करून द्या. तुमच्याकडे परमिशन आहे तशी.
आड ऐका ना, तुमचा एक खुलासा आत्ता मला द्या नाही,
ठीक आहे, तसे सबमिट करा ना तुम्ही, आम्ही काय नाही म्हणत लगेच.
दे, लिहून दे रामबोल.
हो, एका कागदावर लिहून द्या.
अनमोल खुलासा दे आणि सगळ्यांच्या सह्या घ्या तुमच्या एवढ्या एवढ्या
हा हा.
तुम्हीच आहे ना सगळेच?
सगळ्यांच्या सह्या घ्या.